नमस्कार, आज आपण माहिती घेणार आहे की जर तुम्हाला प्रेग्नन्सी टेस्ट केल्यानंतर त्या किटवरती जर फेंट पॉझिटिव्ह दिसत असेल, म्हणजे एक dark positive dark pink line दिसत आहे आणि दुसरी फेंट पिंक लाईन दिसत आहे, तर याचा अर्थ काय? काय तुम्ही नक्की प्रेग्नंट आहात, कन्फर्म प्रेग्नंट आहात असं आपण समजू शकतो की नाही? तर ह्याबद्दल आपण आज डिटेलमध्ये माहिती घेणार आहे, कारण बरेचदा खूप सारे कपल्स, खूप साऱ्या महिला याला कन्फर्म पॉझिटिव्ह घेऊन घेतात आणि नंतर आठ दिवसानंतर टेस्ट करतात तर ती निगेटिव्ह येते. तर फेंट पिंक लाईन जर एक येत असेल आणि एक डार्क पिंक लाईन येत असेल तर ही कन्फर्मेटरी टेस्ट नाही आहे. जर तुम्हाला दोन्ही डार्क पिंक लाईन येत असतील त्या किटवरती तर तुम्ही कन्फर्म प्रेग्नंट आहे, आणि जर एकच लाईन जर त्या किटवर दिसत असेल तर तुम्ही प्रेग्नंट नाही आहे, ती निगेटिव्ह प्रेग्नन्सी टेस्ट आहे. तर फेंट पिंक लाईन का बरं येते? तर जेव्हा पण तुम्हाला फेंट पिंक लाईन येत असेल आणि तुम्हाला प्रेग्नन्सी हवी आहे तर तुम्ही दोन तीन दिवसानंतर त्याला रिपीट करा किंवा अजून त्याच्या दोन तीन दिवसानंतर रिपीट करा, जोपर्यंत तुमची डार्क पॉझिटिव्ह लाईन येत नाही, राईट? पण जर तुम्हाला प्रेग्नन्सी नको असेल तर बरेचदा खूप सारे कपल्स पॅनिक होऊन जातात, टेन्शनमध्ये येतात की पण मॅडम मग ते अजून दोन चार दिवस किंवा आठ दिवस थांबी थांबलं तर खूप लेट तर नाही होऊन जाणार ना? तर खूप लेट नाही होणार, कारण जर ही अर्ली प्रेग्नन्सी आहे म्हणूनच ती फेंट पिंक दाखवते आहे, कारण तुमच्या ब्लडमध्ये, तुमच्या युरिनमध्ये एवढा प्रेग्नन्सीचा हॉर्मोन आलेला नाही आहे अजून की तो डार्क पॉझिटिव्ह दाखवू शकेल, राईट? त्याच्यामुळे ती अर्ली प्रेग्नन्सी आहे. तुम्ही वेट अँड वॉच, जोपर्यंत कन्फर्म होत नाही तोपर्यंत तुम्ही अबॉर्शन किट घेऊ नका किंवा पहिले स्वतःच काही ठरवू नका, तुमच्या डॉक्टरांना जाऊन भेटा आणि मग कन्फर्म करा की ॲक्च्युली काय आहे आणि त्याच्या अकॉर्डिंगली ट्रीटमेंट घ्या. पण ही फेंट पिंक लाईन येते का बरं, त्याबद्दल मी तुम्हाला आज सांगू इच्छिते की ही जेव्हा पण तुम्ही किट वरती युरिन टाकता म्हणजे टेस्ट परफॉर्म करता तर काही गोष्टी तुम्हाला किटबद्दल माहिती असायला पाहिजे. तर त्या म्हणजे त्याची एक्सपायरी डेट. एक्सपायरी डेट तुम्हाला किटच्या मागे लिहिलेली असते, ती बघा. बरेचदा चार पाच खूप चार पाच महिन्यापासून चार पाच किट आणून ठेवलेल्या असतात आणि त्या कधी कधी एक्सपायर पण झालेल्या असतात आणि त्याबद्दल आपल्याला माहिती नसतं, तर ते चेक करा. त्यानंतर तुम्ही कुठे ठेवलेली आहे, खूप मॉइश्चर म्हणजे जिथे जिथे खूप जास्त ह्युमिड आहे अशा लेवलला, अशा टेम्परेचरमध्ये ठेवली असेल तर ती काम व्यवस्थित काम नाही करणार, किंवा खूप गरम टेम्परेचरमध्ये ठेवली असेल, वरच ठेवलेली आहे. किटच्या मागे जर तुम्ही बघाल तर तिथे टू टू थर्टी डिग्री, दोन ते तीस डिग्री सेल्सिअसवरती ती किट ठेवायला पाहिजे असं लिहिलेलं असतं. पण ग-, जसं की महाराष्ट्रामध्ये फॉर्टी फॉर्टी सिक्स डिग्री सेल्सिअसपर्यंत पण टेम्परेचर जातं, तर अशा कंडिशनमध्ये जर तुम्ही ती किट वर ठेवाल तर ती बरोबर काम करणार नाही. तुम्ही जर प्रेग्नंट असालही तरी बरेचदा ती टेस्ट निगेटिव्ह दाखवू शकते किंवा नसेल तरी ती पॉझिटिव्ह दाखवू शकते. असं काही पण होऊ शकते जर ती किट बरोबर काम नसेल करत तर, बरोबर टेम्परेचर. तर त्यासाठी तुम्हाला ती फ्रीजमध्ये ठेवायला पाहिजे, हॉट टेम्परेचरमध्ये. गर समरमध्ये जेव्हा उष्णता खूप वाढलेली असते तेव्हा तुम्ही ती फ्रीजमध्ये ठेवा आणि त्या, जेव्हा पण तुम्हाला वापरायची आहे ती फ्रीजमधून काढून वापरा. त्यानंतर बरेचदा काही टेस्ट ज्या किट टेस्ट किट ज्या असतात त्या सेन्सिटिव्ह नसतात. सेन्सिटिव्ह नसतात म्हणजे काय, काही टे किटवरती लिहिलेलं असतं, प्रत्येक किटवरती हे लिहिलेलं नसतं. काही किटवरती लिहिलं असते ten M I U per M L किंवा twenty five M I U per M L याची सेन्सिटिव्हिटी आहे. म्हणजे काय, म्हणजे टेन एम I you वाली सगळ्यात जास्त सेन्सिटिव्ह म्हणजे चांगली किट. टेन म्हणजे तुमच्या ब्लडमध्ये युरिनमध्ये जर बीटा एच सी जी दहा एम I you म्हणजे दहा पॉईंट पण असेल ना तरी ते डिटेक्ट करून घेईल. आणि तेच जर पंचवीस एम I you वाली किट तुमच्याकडे असेल तर तुमचं ब्लडमध्ये जर पंधरा वीस एम I you असेल तरी ते दाखवणार नाही. तर जेवढी सेन्सिटिव्ह किट आहे म्हणजे जेवढी ती कमी प्रमाणात बीटा एच सी जी detect करेल तेवढी ती किट चांगली असते. त्यानंतर आहे तुम्ही किट किती लवकर इंटरप्रेट करता, किती वेळेनंतर इंटरप्रेट करता. किटच्या मागे बरेच किट्सवरती इन्स्ट्रक्शन दिलेले असतात, त्या नेहमी वाचायला हवे. काही किट म्हणतात तीन मिनिटांमध्ये इंटरप्रेट करा, काही म्हणतात पाच मिनिटांमध्ये. तर तीन ते पाच मिनिटांमध्ये तुम्ही जो काही युरिन टाकल्यावर युरिन टाकल्यापासून तीन ते पाच मिनिटांनंतर लाईन्स बघा की त्या किती लाईन्स आल्या. बरेचदा आपण किट करतो तीन ते पाच मिनिटांनंतर एकच लाईन आलेली असते म्हणजे ती निगेटिव्ह असते. पण दहा मिनिटांनंतर किंवा दोन तासानंतर किंवा संध्याकाळी ती जर किट तुम्ही पाहत असाल तर त्याच्यावरती बरेचदा हलकी गुलाबी लाईन दिसते आणि मग पेशंट खुश होऊन जातो की अरे चला हलकी गुलाबी लाईन आहे म्हणजे चार दिवसांनी आठ दिवसांनी नक्कीच पॉझिटिव्ह येईल, मी प्रेग्नंट आहे. तर बरेचदा यांनी बरेच पेशंटला निराशा येऊ शकते. ती हलकी गुलाबी लाईन जी पाच मिनिटांमध्ये तर दिसली नव्हती पण दहा मिनिटं किंवा थोड्या वेळाने संध्याकाळी दिसत आहे, तर ती केमिकल रिॲक्शन त्या किटची एन्व्हायरमेंट सोबत तुमच्या वातावरणासोबत झाली आहे त्यांनी पण ती दिसू शकते, किंवा युरिन इव्हॅपोरेट झाल्यामुळे इव्हॅपोरेशन लाईन तिथे आलेली आहे, हलकी गुलाबी लाईन आलेली आहे, तर ते तसं दिसू शकतं. तर लगेच तुम्हाला इंटरप्रेट नाही करायचं आहे, म्हणजे लगेच सॉरी लगेच तुम्हाला इंटरप्रेट करायचं आहे तीन ते पाच मिनिटांमध्ये, दहा मिनिटं किंवा संध्याकाळी इंटरप्रेट तुम्हाला नाही करायचं जरी ती पिंक लाईन दिसत असली तरी पण. तर हे तर झालं किटशी रिलेटेड गोष्टी, पण किट सगळं व्यवस्थित आहे पण तरी पण जर तुम्हाला फेंट पिंक लाईन दिसत असेल तर दोन तीन गोष्टी आहेत. मे बी तुम्ही ही टेस्ट तारखेच्या दोन चार दिवसा अगोदरच केलेली आहे मी म्हणून तुम्हाला मे बी प्रेग्नन्सी असेल पण ती फेंट पॉझिटिव्ह दिसत आहे, किंवा तुम्ही तारखेवरच करत आहे किंवा आठ दिवस वर झाले तुम्हाला पाळी नाही आली आहे तरी पण जर ती फेंट पॉझिटिव्ह दाखवत असेल तर दोन गोष्टी अशा होऊ शकतात की त्या सायकलमध्ये त्या पिरियडच्या चक्रामध्ये तुम्हाला एक तर ओव्ह्युलेशन लेट झालेलं आहे म्हणजे डिंबोत्सर्जन लेट झालेलं आहे, किंवा इम्प्लांटेशन लेट झालेलं आहे म्हणजे जेव्हा भ्रूण तयार होतो तो जेव्हा गर्भपिशवीच्या इनर लाइनिंगला चिपकतो त्याला आम्ही इम्प्लांटेशन म्हणतो. तर ही प्रोसेस ओव्ह्युलेशन नंतर लेट होत आहे काही महिलांमध्ये, तरी पण तुम्हाला टेस्ट ही पॉझिटिव्ह जी आहे टेस्ट पॉझिटिव्ह येणे ही लेट येऊ शकते. तर अशा कंडिशनमध्ये तर कुठलाही प्रॉब्लेम असू शकतो. तर जेव्हा तुम्हाला फेंट पिंक लाईन दिसत आहे दोन तीन दिवस वाट बघा आणि परत रिपीट करा.
जर तुम्हाला प्रेग्नन्सी असेल तर नो डाऊट ती स्ट्रॉंग पॉझिटिव्ह येईल, पण जर तुम्हाला प्रेग्नन्सी नसेल आणि तरी पण ती निगेटिव्ह दाखवत आहे तर अजून दोन तीन दिवस म्हणजे तुम्ही आठ दिवस वाट पाहू शकता की तुम्ही प्रेग्नंट आहे की नाही आहे. सर तो लगेच पॅनिक नका होऊ. निगे फेंट पिंक लाईन असेल तर रिपीट करा आणि त्याला पॉझिटिव्ह येऊ द्या आणि त्याच्या अकॉर्डिंगली ट्रीटमेंट घ्या. सो I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडल्यास याला लाईक, शेअर आणि चॅनलला विथ बेल बटन सबस्क्राईब करायला विसरू नका.